हॅलो फ्रेंड्स, Tharla tar mg ह्या मालिकेचा एक महाप्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये असं होतं की अश्विन हा तन्वीला जेलमधून भेटून घरी आलेला असतो. तर घरी आता जो काही <clears throat> दहीहंडीचा जो सण साजरा केलेला असतो तो त्याला आवडलेला नसतो. तो घरी आल्या आल्या लगेच म्हणतो, आई माझी तन्वी तिकडे जेलमध्ये आहे आणि तुला माहिती आहे माझी तन्वी निर्दोष आहे आणि माझं तन्वीवरती किती प्रेम आहे आणि तरी आई तुम्ही इकडे घरामध्ये सण साजरे करताय, तुम्हाला कसं काही वाटत नाही? मला तन्वीची किती काळजी आहे, माझ्या तन्वीचं काय होईल ह्याची तुला काळजीच नाही आहे. तर आता लगेच <clears throat> आई म्हणते, अरे हो सर्व खरं आहे, तुझी तन्वी जेलमध्ये आहे म्हणून काय मग घरामध्ये आता सण पण साजरे करायचे नाही का? लगेच अश्विन म्हणतो, काही पण असलं ना पण मी एक दिवस माझ्या तन्वीला नक्कीच जेलमधून सोडून आणणार आहे. आता तेवढ्यात काय होतं, अर्जुन सायली हे घरी येतात आणि <clears throat> लगेच अर्जुन आणि सायली सांगू लागतात की मधुभाऊ कोमात गेलेले आहेत. हे ऐकल्यावरती घरच्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सायली खूप दुःखीसुद्धा असते. कल्पना म्हणते की आपल्याच घरामध्ये त्यांच्यावरती कोण हल्ला करू शकतो, मी तर ही कल्पनाच करू शकत नाही, पण खूप वाईट वाटतं की आपल्या घरामध्ये मधुभाऊंवरती हल्ला झालेला आहे. लगेच अश्विन म्हणतो, मधुभाऊंवरती हल्ला झाला म्हणजेच त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली आहे. मधुभाऊमुळेच माझी तन्वी आज जेलमध्ये गेली आहे. हे ऐकल्यावरती सायलीला खूप राग येतो, कारण मधुभाऊ ही तिला वडिलांसारखे आहे. तर लगेच सायली रागवते आणि पुढे येते आणि म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? मधुभाऊंना त्यांच्या कर्माची फळं भेटली नाही तर तन्वीला त्यांच्या कर्माची फळे भेटली आहे. माझे मधुभाऊ ही निर्दोष सुटलेले आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, आणि ते सिद्धसुद्धा झालं.